काय करते? खेळते ना? हे बघा, तुम्ही इथं बघू शकता, रितवीचं ना टकला केलाय आज. म्हणजे पहिला केलं होतं ती छोटी होती. टक्कल. चल चल लवकर. अगं घे, ही पण नाही म्हणते. नको नको, नाही खाणार त्या दिवशी. पण हे असेल ना त्याच्यात.
तिखट असेल ना?
चल. चल. सब समजते उसको. मराठी, हिंदी सब आता है.
काय बाबू, काय करायचंय तुला? टकरा करायचंय? 10 मिनिटं थांब, करतो तुला.
केलंय आणि हो का, तिच्या आत्याच्या घरी आल्यावरच केलंय आम्ही. काय झालं? टकला केलं टकला. केस कुठे गेली? केस कुठे आहेत? केस, केस दाखव, कुठे आहेत केस? कुठे आहेत? गेली. हिचं पहिला केला होता टकला तेव्हा ती छोटी होती, तेव्हा तिला काय समजला नव्हता. चुपचाप मांडीवर बसून करून घेतला. नंतर मग हेअरकट केला होता एप्रिलमध्ये. मग तो हेअरकटच्या नंतर आता हा फायनली आम्ही केला टकलू. है ना बाबू? केस कुठे आहेत? तुला आवडलं इथे टकला? कसं वाटलं?
मस्त.
मस्त वाटतंय.
शकाल.
<laughs> बघ तुझ्या तू बघ कशी बोलते तुला.
बोलू.
बघ आज तू काय बोलते.
केस कुठे गेले? मम्मीने केस काढले तुझे, टकलू केलं तुझं.
मला ना खरं बोलू तर मला लय जीवावर आलेली हिची केस काढायला.
मला पण नव्हते आवडले.
मग मला ना मला कसं तरी वाटलं मी ते केस ना.
कशी टकलू करते.
नंतर मी
नाही आवडलं बाबू तुझे, मस्त होते सिल्की.
हा. आणि ना आता हिचं टकला केलं ना फर्स्ट टाइम, तर ना मला ना म्हणजे तेव्हा ती छोटी होती तेव्हा सगळे बोलत होते तो टक्कल करायचाच असतो, म्हणजे ते पोटातली केस असतात ना, मग ती काढायची असतात, ते घेऊन फिरायचं नसतं ना. मग तेव्हा केला तेव्हा मला काय नाही वाटलं, पण आता ह्या टायमाला ना मला ना खरंच खराब वाटला की केस काढते तर. मग तिची केस ना मी गोळा केली स्वतः आणि ना टिश्यू. काय झालं? काय तुला करायचं? तुला करायचं? हा, ये ये, तू पण ये. हे बघ, हे बघ, तू पण ये बघ, असं, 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 हं. हे बघा, हॅलो कर, हॅलो कर.
हाय कर, हाय कर.
Busy person. तर ना या टायमाला तिची ती केस ना घेतली मी आणि मग पाण्यामध्ये सोडून आली मी. आणि बोललो म्हणजे कसं आता टेन्शन येतं ना त्यांच्या इथे. एकेचं मी ऐकलं का ते बोलतात की केस काढली तर आमच्या इथे लवकर आली नाही, तर तो मला टेन्शन झाला माहिती आहे.
काय?
ती ही बोलली ना तुमची.
नेहा ही.
हा.
नेहा.
हा, ती बोलली की माझ्या मुलीची बोलते मी केस काढली ना बोलते, तर त्याच्यानंतर ना आता तिला ग्रोथच नाही, पुढं पण नाही बोलते.
तिला केस.
पहिल्यापासून तुमच्या दोघांना आहे ना आई बापाला केस.
त्यांच्या पुऱ्या फॅमिलीमध्ये आहे, भरून भरून केस येते.
तोच तर टेन्शन आहे मला पण.
आता
मग मामा बोलले की काय करायचे, केस टाकायचे आहेत का? मी बोलले हा टाकायचे आहेत बोलले. तर मग तिथे घेऊन गेले तळ्याच्या इथे ना, मग तिकडे जाऊन तेच चाललेलं टाकायला. पण नंतर बोलली हिने काय खेचलं बिचलं तर गाडीचं तर मला काही येत नाही. मग मी आली टाकून कशी तरी घाबरत घाबरत. आज तू का लपते हिची? चला आता या लोकांना चाय बनवते मी. आणि आम्ही आज चाललोय तर आता माहित नाही,
आज का नाही.
आजच जातोय आम्ही. मला ऍपल दे ना. ओय चालली ही पाण्यामध्ये. इथं आता पाणी आलंय आणि तिचं पाण्याकडे जाम लक्ष आहे. पाय धुतले तरी जाते. चल नाही नाही चल. ऐक ना बेटा, मम्माला ना ऍपल पाहिजे, ऍपल दे ना. पृथ्वी ओय तिथे आली बाई.
बोलू.
हिला काम करायला जाम आवडतात पण घरी नाही. नंतरला मोठे झालं ही कामं करणार आहे. माझ्या रितवीला आहे ना खूप कामं करायला आवडतात सर्वात जास्त. ती बघा चालली, 4 वेळा घेऊन आली तिथून तिला.
बोलू. यशीला बघा.
हिला विचार ना रितवी मगापासून ना आत्ताची तिच्या वाट बघत होती. दुसरी वाली आतू पूजा दिदी तुम्हाला माहिती आहे सर्वांना तिची. तर मग ना तिने तिला आली घेऊन खायला. मगाचपासून ती घेऊन तिथं उभी होती पण पाऊस जास्त होता ना त्याच्यामुळे मग ती आत्ता आली घरी आणि आता खाणार आहे रितवी. अरे बापरे, रितवीसाठी काय काय आणलं खायला. मगाचपासून वेट करते. थांब अय्यो, थांब थांब थांब, मी काढते. थांब थांब थांब, ये ये लवकर ये. हे बघ त्याच्यात काय आहे, याच्यामध्ये प्राईज असतील तुझे. हे घे, हे तुला. आणि याच्यामध्ये काय सँडविच आहे वाटतं. बघू बिल किती झालंय. 150. आणि हा 90 म्हणजे प्राईज आणि सँडविच वाटतं. येस. खा. एक बनवते तिथे जेवण आणि एक आले आत्ताच भिजून चांगले. खा बेटा खा. बिचारीने मगाशीच घेऊन ठेवले होते पण ना ते आता नरम झालेत कारण तिने कधीच घेऊन ठेवले, पावसामुळे लेट आले. ए आताच्या मुलांना काही शिकवायची गरजच नाही.
नको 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 बाबू, तुझी फ्राईज खाऊन घे तू.
थोडंसं ते आता किती.
हातात दे ना बोलते ती, असं आहे तिचा. ए, तेव्हा फोन आला कोणाचा? तो बघ, तो बघ, तो बघ. हे बघ. आता आम्ही करतोय रितवीचा टकला करतोय, कारण की टकला तर झाला होता रितवीचा, पण थोडंसं एक वस्तारा मारायचा होता म्हणून आम्ही आलो आता परत. आणि याच्या आधी केला होता आम्ही, हो ना बाबू? चला करून घेऊया पटापट. स्माइल कर, चल करूया स्टार्ट. बघ, यांना तुला दाखवायचं आहे ना, तू रडत नाही मग कर. चलो करा. अर्धा झालाय, फक्त वस्तारा मारायचं टकल्यावर. चला करूया आपण. तर गाईज, आता बघा, तुम्ही बघू शकता, फायनली माझं ना मस्तपैकी असं हेअर वॉश पण झालं आहे आणि मला मस्त वाटतं हेअर वॉश केल्यावरती. जेव्हा मी घरी करते ना, घरच्यापेक्षा ना सलूनचं हेअर वॉश ना खरंच खूप मस्त वाटतं. तर मी आता करून पण घेतला आणि तुम्हाला तर मी सांगितलं की आम्ही आमच्या नंदेकडे आहेत, माझ्या, आमच्या मीन्स माझ्या नंदेकडे आहे. तर आता आम्ही जाणारच आहे घरी. पण तुम्ही बघितलं नंदेकडे माझा दिवस कसा गेला आणि माझ्या बाबूची म्हणजे रितवीची पण रुटीन तुम्हाला कशी वाटली ना, तुम्ही मला नक्की नक्की कमेंट करून सांगा. आणि मला माहिती आहे, होप तुम्हाला ब्लॉगमध्ये सगळे आवडतात. जसं की तुम्ही लोक बोलता आम्हाला की फॅमिली ब्लॉग वगैरे घेत जा, आम्हाला आवडतं बघायला, रेसिपी पण आवडतात. तर सगळे ब्लॉग्स येतील, फक्त तुम्ही आपल्या चॅनलवरती असेच राहा आणि भरभरून प्रेम द्या, बाकी काय नाही. आलो आपण, आलो आलो. चला जावा जावा, आत्याकडे जा, जा आत्याकडे जा, पटकन जा, जा लवकर. अरे नाही बोलते, चल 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 लवकर. अगं हे नाही बोलते.